Pune कार अपघातात एक धक्कादायक माहिती आता नवीन समोर आलेली आहे. कार अपघातातील मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल याचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती आता उघड झालेली आहे. नशेत गाडी चालवून दोन जणांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल अग्रवाल यांचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे डॉन छोटा डॉन राजनशी संबंध असल्याचं उघड झालंय. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्या विरोधात मुंबई सत्र न्यायालयात खटला सुरू आहे. संपत्तीच्या वादातून भावाविरुद्धच वाद सुरू आहे आणि यामध्ये सुरेंद्र कुमार अग्रवालनं थेट छोटा राजनकडून मदत घेतल्याचा आरोप आहे. तर आत्ताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय पुणे कार अपघातासंदर्भातली. कार अपघातातील मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती समोर आलेली आहे. नशेमध्ये गाडी चालवून दोन जणांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल अग्रवाल यांचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे छोटा डॉन राजनशी संबंध असल्याचं उघड झालंय. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्या विरोधात मुंबई सत्र न्यायालयात आता खटला सुरू आहे. संपत्तीच्या वादातून भावाविरुद्धच हा वाद सुरू आहे. यामध्ये सुरेंद्र कुमार अग्रवालनं थेट छोटा राजनकडून मदत घेतल्याचा देखील आरोप आहे.